भाजप आणि शिवसेनेकडून मुंबईतल्या जागांसाठी रस्सीखेच. भाजपकडून शिवसेनेला 80 ते 85 जागांचा प्रस्ताव, तर 50% जागांसाठी शिवसेना आग्रही, वरिष्ठ सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. हायकमांडच्या सूचनेनंतरच मुंबईत काँग्रेसचा स्वबळाचा नारा. उबाठा खासदार संजय राऊतांची शिष्टाई निष्फळ, मित्रपक्षांना सोबत न घेण्यासाठी काँग्रेस नेते होते आग्रही. येत्या 25 किंवा 26 डिसेंबरला दोन्ही राष्ट्रवादीची युती जाहीर होणार. सोमवारी उशिरा झालेल्या बैठकीत एकत्र येण्याबाबत एकमत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांची माहिती. प्रशांत जगताप मुंबईत घेणार सुप्रिया सुळेंची भेट. सुप्रिया सुळेंची भेट घेतल्यानंतर निर्णय करणार जाहीर. तर मी सध्या तरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच, प्रशांत जगताप यांनी केलं स्पष्ट. सुधीर मुनगंटीवारांच्या नाराजीच्या चर्चांना पूर्णविराम, आता तो विषय संपलाय, मुनगंटीवारांचं विधान. तर आज काही नेत्यांना भेटणार असल्याचे केलं स्पष्ट. कोल्हापूरकर कसं तुम्ही म्हणशीला तसं. कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचं नवीन स्लोगन, जनतेकडून सूचना मागून तयार करणार जाहीरनामा. जर्मनीतील बर्लिन दौऱ्यावर असलेल्या राहुल गांधींनी ईव्हीएमवर उपस्थित केले प्रश्न. भारताच्या निवडणूक व्यवस्थेत गडबड असल्याचा केला आरोप. तर राहुल गांधी हे दिशाभूल करत असल्याचा भाजपचा आरोप. राजधानी दिल्लीत विश्व हिंदू परिषदेची निदर्शनं. बांगलादेशमध्ये हिंदूंवर सुरू असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आंदोलन. आणि आता क्षणाची मोठी बातमी, भाजपकडून शिवसेनेला मुंबईत 80 ते 85 जागा देण्याचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. मुंबई मनपात भाजपकडून नवीन प्रस्ताव जो आहे तो देण्यात आल्याची सूत्रांकडून माहिती आपल्याला मिळते. मुंबईत शिवसेनेला 80 ते 85 जागा देण्यावर भाजपची तयारी. दुसरीकडे जास्त जागा मिळाव्यात यासाठी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आग्रह धरलाय. एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात रात्री झालेल्या बैठकीत पुन्हा काही जागांवर तोडगा काढण्यात येणार आहे. शिवसेनेने पण मूळ उमेदवार भाजपचा असाही काही जागांवर फॉर्म्युला आहे. तर भाजपचा आयता उमेदवार शिंदेंना देण्याबाबत चर्चा झालेली आहे. मुंबई मनपात एकनाथ शिंदे यांना निवडणूक लढवण्यासाठी 100 जागांच्या आत थांबावं लागणार की काय असं एकूण दिसतंय. शिवसेना 100 जागा लढण्यावरती ठाम आहे असं सूत्रांकडून कळतंय. पण आता भाजपकडनं नवीन प्रस्ताव जो आहे तो सेनेसमोर ठेवण्यात आलेला आहे आणि तो प्रस्ताव आहे 80 ते 85 जागांचा.
अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी राहुल झुरी आपल्या बरोबर आहेत. राहुल, शिवसेना म्हणते की मुंबई महापालिकेत 100 जागा लढणार, दुसरीकडे भाजपकडनं त्यांना नवीन 80 ते 85 जागांचा प्रस्ताव जो आहे तो देण्यात आलेला आहे. यावरती शिवसेना तयार होणार का?
विशाल, काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात एक महत्वपूर्ण बैठक पार पडली. खरं तर युती संदर्भात अंतिम असा सर्वमान्य फॉर्म्युला जो आहे तो वारंवार चर्चेला जातोय. यापूर्वी देखील अनेक बैठका पार पडल्या, मात्र या दोघांच्या बैठकीमध्ये काल जी चर्चा झाली आहे त्यानुसार भाजपकडून आत्ता शिवसेनेला एक नवीन प्रस्ताव म्हणजेच 80 ते 85 जागा आणि यासोबतच ज्या पद्धतीनं विधानसभेला अनेक ठिकाणी भाजपचाच जुना आणि आयता उमेदवार, अगदी उदाहरण जर द्यायचं झालं तर अंधेरीमधून मुरजी पटेल जे की भाजपचे पदाधिकारी होते, भाजपचे उमेदवार होते, मात्र ऐनवेळी त्यांचा शिवसेनेत प्रवेश घडला आणि त्यानंतर शिवसेनेच्या चिन्हावर मुरजी पटेल हे आमदार म्हणून निवडून आले. अशाच पद्धतीचा फॉर्म्युला देखील मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेकडे ताकदीचा उमेदवार नाही किंवा ज्या वाढीव जागा त्यांना हव्या आहेत आणि त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार हा ताकदीचा आहे, त्याला देखील शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आणून महापालिकेत कशा पद्धतीनं शिवसेनेच्या जागाही वाढवता येतील आणि एक आयता उमेदवार भाजपचा त्या ठिकाणी कसा राहील अशा पद्धतीचा एक प्रस्ताव जो आहे तो त्याची चाचपणी जी आहे ती देखील करण्यात येते. एकंदरीत बघितलं तर सध्या जी माहिती मिळतेय की 80 ते 85 जागांचा फॉर्म्युला हा भाजपकडून दिला गेलाय. मात्र अद्यापही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीमध्ये अंतिम फॉर्म्युला जरी झाला नसला तरी शिवसेना मात्र अजूनही वाढीव जागांवर आपला दावा जो आहे तो कायम सांगते. त्यामुळं आज अर्ज भरायच्या ह्याला सुरुवात झालेली आहे. 2 दिवसांमध्ये पहिली 157 जागांची यादी निश्चित जी झालेली आहे ती होईल आणि उर्वरित जागांच्या बाबतीत 2च दिवसात कुठल्याही पद्धतीने निर्णय होईल अशी हालचाल दोन्ही पक्षांकडून होताना दिसतेय. विशाल.
धन्यवाद राहुल या सगळ्या माहितीबद्दल. आणि आता आणखीन एक ब्रेकिंग न्यूज, शिवसेना मुंबई महापालिका निवडणुकीत 50% जागा वाटपावर ठाम असल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत 227 वॉर्डपैकी 112 वॉर्डसाठी शिवसेनेची आग्रही भूमिका आहे. काल वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत शिवसेनेनं त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या बरोबर आहेत. उदय, शिवसेना 100+ जागांवरती लढण्याबाबत ठाम आहे. अशा वेळी थोड्यापूर्वीच आपण जी बातमी आताच पुढे आणली होती ब्रेकिंग न्यूज की 80 ते 85 जागांचा नवीन प्रस्ताव भाजपकडनं देण्यात आला, काल बैठक देखील झालेली आहे. पुढे नेमकं काय घडेल याचा काही अंदाज येतोय का?
विशाल, आपण पाहिले की काल महत्वाची बैठक पार पडलेली आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीला दोन्ही बाजूचे वरिष्ठ नेते देखील या बैठकीला उपस्थित होते. विशेष करून मुंबई महानगरपालिकाचे जे 227 वॉर्ड आहेत त्या 227 वॉर्डमध्ये नेमकं कसं जागा वाटप असायला पाहिजे याबद्दल दोन्ही बाजूचे प्रस्ताव जे आहेत ते समोरासमोर आले आणि दोघांमध्ये एक सविस्तर चर्चा जी आहे ती पार पाडलेली आहे. शिवसेनेकडे जी आपल्याला वरिष्ठ सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार 227 वॉर्डपैकी 112 म्हणजे जवळपास 50% जागा ज्या आहेत त्या शिवसेनेने मागितलेल्या आहेत. एकूणच मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेने 50-50% जो फॉर्म्युला आहे त्यावरती आपली भूमिका जी आहे ती ठामपणे मांडलेली आहे. त्या भूमिकेवरती भाजपने काहीसा आक्षेप घेत सांगितलं की आमचे अनेक उमेदवार आहेत, आमचे अधिक नगरसेवक जे ते निवडून आलेले आहेत, त्यामुळे शिवसेनेने देखील त्यांची आकडेवारी जी आहे त्यावेळेला समोर आणलेली, कारण शिवसेनेने देखील 127 नगरसेवक जे माजी असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे 112 वॉर्ड 227 पैकी म्हणजे 50-50 फॉर्म्युलावरती शिवसेना ठाम असल्याचं सांगितलं जात आहे. आता या दोन्ही प्रस्तावांवरती अधिक चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. आज यावरती अंतिम तोडगा निघेल अशी देखील माहिती मिळते. त्यामुळे आज नेमकं काय होतंय आणि शिवसेनेला किती जागा मिळतात हे पाहावं लागेल. मात्र शिवसेना हे वरिष्ठ सूत्रांकडून माहिती मिळते, शिवसेनेच्या ते 50-50% जागा वाटपावरती ठाम असल्याचं माहिती मिळते आहे.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. एकीकडे शिवसेना म्हणते आहे की 50-50% जागा वाटपांचा फॉर्म्युला असला पाहिजे, दुसरीकडे भाजपकडनं शिवसेनेला 80 ते 85 जागांचा प्रस्ताव देऊन त्यांना 100 आकड्याच्या आतच थांबवण्याकरता प्रयत्न जे ते केले जात आहेत. पण पाहूयात पुढे नेमकं काय घडतंय.
दरम्यान नाराज प्रशांत जगताप हे शरद पवार यांची भेट घेणार आहेत. राजीनाम्याचा प्रस्ताव दिल्यानंतर शरद पवार यांनी प्रशांत जगताप यांना भेटायला बोलावलं असल्याची माहिती समोर आली आहे. याच मुद्द्यावरून आता आज संध्याकाळी मुंबईमध्ये प्रशांत जगताप शरद पवार यांची भेट घेणार आहेत. दरम्यान पक्षातील मात्र एका गटाकडून प्रशांत जगताप यांना थांबवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. दुसरीकडे आजच शरद पवारांची भेट घेऊन मुंबईमध्ये प्रशांत जगताप निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुण्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जातंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिजित पोते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित,
प्राजक्ता, खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्यानंतर म्हणजे आता त्या सगळ्या चर्चा सुरू असतानाच प्रशांत जगतापांनी येत्या 2 दिवसात मी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देणार असल्याचा प्रस्ताव पक्षासमोर ठेवलाय. आज सकाळीच त्यांनी हा सगळा जो आहे तो भूमिका स्पष्ट केली, ही सगळी भूमिका, आणि मी राजीनामा देणार असल्याचं सांगितलं 2 दिवसात. आणि त्यानंतर आता ज्या प्रशांत जगतापांनी पक्षासमोर प्रस्ताव ठेवलाय त्या प्रशांत जगतापांना शहराध्यक्ष आहेत त्यांना भेटण्यासाठी खरं तर शरद पवारांनी मुंबईला बोलवलंय. शरद पवार स्वतः आता बारामतीत आहेत आणि बारामतीतून ते थेट बाय एअर मुंबईला पोहोचणार आहेत आणि संध्याकाळी प्रशांत जगताप शरद पवारांची भेट घेऊन आपली भूमिका मांडणार आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला एक वर्ग असं सांगतोय की आपण दोन्ही राष्ट्रवादीने एकत्रित लढलं तर आपलं नुकसान होणार नाही.
बरं,
मात्र या सगळ्या भूमिकेला प्रशांत जगतापांनी विरोध केला होता आणि आता राजीनामा देण्याच्या तयारीत असलेल्या जगतापांना शरद पवारांनी बोलवून घेतले. आता बैठकीनंतर शरद पवारांसमोर काय ते भूमिका मांडतात आणि त्यानंतर माध्यमांशी नेमका काय संवाद साधतात.
ठीक आहे. बरं, ठीक आहे अभिजित, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद.